शरीरावर शिवत्व प्रतिष्ठित करून परमेश्वराशी एकरूप होण्याची जीवन प्रणाली म्हणजे लिंगायत धर्म. राजशेखर तंबाके. श्रावण मास रविवारीय व्याख्यानमाला. सुख शांतीसाठी विविध पूजापाठ, प्रार्थना करून समस्या सुटतात का? नामस्मरणाने शांती का मिळत नाही, याचा विचार करण्याची गरज आहे. परमेश्वरापर्यंत आपली भक्ती का पोचत नाही? कर्म करूनही मनशांती का मिळत नाही? याचा अर्थ आपण कुठेतरी चुकतोय. आपल्यामध्ये शांती कोठे आहे याचा शोध घेऊन मन शांत व स्थिर ठेवणं आवश्यक आहे. मनाच्या शुद्धीकरण प्रक्रियेला धर्म म्हणतात. तुमचं मन शांत व स्थिर असेल तर तुम्ही धार्मिक. धर्म यासाठी असतो की मनात येणाऱ्या विचारांचे निरीक्षण करणं आणि जीवनाच्या समस्या सोडवणे. शरीरावर शिवत्व प्रतिष्ठित करून परमेश्वराशी एकरूप होण्याची जीवन प्रणाली म्हणजे लिंगायत धर्म होय, असे प्रतिपादन श्री वीरशैव लिंगायत समाज ट्रस्ट कुरुंदवाड यांच्या वतीनं श्रावण मासानिमित्त आयोजित कल्लेश्वर मंदिर कुरुंदवाड येथील लिंगायत धर्म आणि शिवयोग साधना या विषयावरील व्याख्यानाच्या अनुषंगाने राजशेखर तंबाके, अध्यक्ष, कोल्हापूर लिंगायत समाज संस्था कोल्हापूर हे बोलत होते. प्रारंभी शिवयोग साधनेने व्याख्यानास सुरुवात झाली. अध्यक्षस्थानी किशोर खोत हे होते. स्वागत ॲडव्होकेट देवराज मगदूम यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय सच्चिदानंद आवटी यांनी करून दिला. या प्रसंगी डॉक्टर मनोहर कोरे, महादेव मगदूम, स्वप्नील कुंभार, रामचंद्र आंबे, दिलीप मठपती, अमित जंगम, महादेव माळी, सुरेश फल्ले, प्रकाश फल्ले, दिलीप हलवाई, सुरेश निपाणे, मल्लय्या स्वामी यांच्यासह समाज बांधव, नागरिक उपस्थित होते. कुरुंदवाडहून Basav Kranti न्यूज लाईव्ह करता दिलीप शिरडोणे सर.